नमस्कार मित्रांनो, सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी येते. ठाकरेंच्या शिवसेनेसाठी असणारी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जवळजवळ पाच हजार गाड्यांचा ताफा घेऊन सगळ्यात मोठा प्रवेश. जवळ दहा हजार ते बारा हजार सदस्य संघ संघटना असणारी सगळ्यात मोठी संघटना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये अखेर झाली विलीन. निवडणुकीच्या अगोदर महानगरपालिका स्तरावरील सगळ्यात मोठी संघटना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये झाली विलीन. महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी घडामोड, उद्धव ठाकरेंना लागली सगळ्यात मोठी लॉटरी. ठाकरेंच्या शिवसेनेत झालाय या संघटनेचा आपल्या सर्व सदस्यांसह प्रवेश. सविस्तर बघूया महत्वाची अपडेट. मित्रांनो, काय घडतंय? मित्रांनो, आता जसे जशा मुंबई महानगरपालिकासह एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुका जवळ येतील, त्या सगळ्या महानगरपालिका क्षेत्रातील सगळेच नेते आता आपला प्रवेश आपल्या सुरक्षित पक्षामध्ये करू लागले आहेत. भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे भरमसाठ लोकांची उपलब्धता असल्यामुळे त्या भागात आपल्याला तिकीट मिळणार नसल्याने आता बडे बडे सर्व समाजसेवक असतील किंवा मोठ्या मोठ्या संघटना असतील, त्या उद्धव ठाकरेंच्या पाठीशी प्रामुख्याने उभे राहू लागल्यात. आणि त्यातच आता मात्र मित्रांनो, उद्धव ठाकरेंना मोठं यश मिळताना दिसतंय. सगळ्यात मोठी संघटना, जवळजवळ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये दहा ते बारा सदस्य शाखा या संघटनेच्या आहेत. दहा ते बारा हजार एवढ्या शाखा या संघटनेच्या आहेत. ही संघटना महाराष्ट्र राज्य पातळीवरती काम करत असून राष्ट्रीय पातळीवर देखील या संघटनेचा मजबूत वचपा मजबूत असल्याचं आपल्याला जाणवत आहे. आणि याच संघटनेचे प्रमुख यांनी उद्धव ठाकरे यांची काल भेट घेत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आम्ही सगळेजण उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार असल्याचं जाहीर केलंय. काही जरी केलं तरी मुंबईमध्ये उद्धव ठाकरे पाहिजे. मुंबईशिवाय, उद्धव ठाकरेंशिवाय आणि ठाकरे परिवाराशिवाय मुंबई पुढे जाऊ शकत नाही. मुंबईला तोडण्याचा डाव रचला जातोय. यामुळे आम्ही महाराष्ट्रातून सगळेजण ठाकरेंच्या पाठीशी उभं राहायला तयार आहोत, असं म्हणत ही संघटना पूर्णपणे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये विलीन होते. मित्रांनो, मराठवाडा आणि विदर्भातील सगळ्याच जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने या संघटनेचं वजन असल्याकारणाने ही संघटना आता मात्र चर्चेस आली आहे. भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेला यांनी विधानसभेला, लोकसभेला खूप मोठा सपोर्ट केला होता. यामुळे त्यांना मोठं यश मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये आलं होतं आणि त्यांना मात्र भाजप आता विसरली, कारण की काम झाल्याच्या नंतर भाजपा कोणालाही जवळ करत नाही. एकदा का त्यांचे पदाधिकारी निवडून आले, पुन्हा त्यांना जवळ करत नाही किंवा कोणत्याही संघटनेला संघटनेला कोणत्याही प्रकारचं काम देत नसल्या कारणाने ही संघटना आता पूर्णपणे उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी उभी राहणार असल्याचं त्यांनी आपलं जाहीर केलंय. यामुळे मित्रांनो, मराठवाड्यातील बुलंद संघटना असणारी, मराठवाड्याच्या प्रत्येक तालुक्यांमध्ये आपल्या शाखा असणारी अशी सगळ्यात मोठी संघटना, मराठवाड्याचा बुलंद आवाज म्हणून युवा भीमसेनाचे अध्यक्ष असणारे श्री पंकज भाऊ काटे यांनी आपली युवा भीमसेना ही संपूर्ण संघटना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना पक्षामध्ये विलीन केली आहे आणि हा उद्धव ठाकरेंसाठी खूप मोठा एक नवा सेटबॅक होणार गेले. उद्धव ठाकरे नक्की सगळ्यात मोठी घडामोड होणार गेली, कारण की संघटनाच थेट जर ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये येत असेल तर प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये मोठ्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये याचा फायदा उद्धव ठाकरेंना प्रचंड प्रमाणामध्ये होणार असून थेट मतदानामध्ये रूपांतर होणार असून उद्धव ठाकरे या बड्या नेत्यांना राज्य पातळीवरती घेणार असल्याची सगळ्यात मोठी घडामोड देखील पुढे येते. मित्रांनो, या सगळ्या घडामोडीमुळे उद्धव ठाकरेंचं वजन मात्र महानगरपालिका क्षेत्रात आणि शिंदेच्या विरोधात, भाजपच्या विरोधात प्रचंड कमालीचं वाढल्याचं जाणवतंय. एकंदरीत महाराष्ट्राचं चित्र आता बदलतंय. महाराष्ट्र पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी, राज ठाकरे यांच्या पाठीशी जाताना दिसतोय. सगळ्या निवडणुका झाल्या, मात्र मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील निवडणुकांमध्ये फक्त आणि फक्त मराठी माणूस सत्तेमध्ये पाहिजे अशी महाराष्ट्राला जाण आहे. म्हणून तर उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभं राहणार असल्याचं या सगळ्या नेत्यांनी म्हटलंय. या सगळ्या नेत्यांचा ताफा घेऊन त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. लवकरच हा पक्षप्रवेश होईल. मित्रांनो, प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. जय हिंद.